चला तर मित्रांनो, आज बनवणार आहे गरम मसाला. झणझणीत आज भाजी होणार आहे आपल्या इथं. बघू शकता, मसाले भाजून ठेवू ठेवून ठेवते मी आता. बनवूया मसाला, खडा मसाला. छानपैकी भाजून घेऊया आता याला. कमी गॅसवर मस्त होऊ द्यायचा. हे नसतं तर हे कोणी टाकले दिले याच्यातनं हे काढून ठेवते. मग मित्रांनो, या मसाल्यामध्ये काय काय आहे काय काय नाही, काही राहिलं असेल तर सांगशाल. मसाल्यामध्ये काय पाहिजे काही नाही. खड्या मसाल्यामध्ये काय काय राहते आणि कुठली वस्तू विसरली ते कमेंटमध्ये सांगशाल. लाईक शेअर नक्की करशाल. मसाला झाला आहे, मिक्सरमधून काढला आहे, झाला आहे. बघू शकता कसा झाला आहे.